करायचं, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करायची. यावेळेस आता कुणाचं काय काम आहे, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करत असताना कुणाचं काम आहे ते आपल्याला प्रत्यक्षात बघायचं आहे. बघा, मतदान केंद्रात प्रवेश पात्र व्यक्ती कोण कोण आहेत, मतदान केंद्रात प्रवेश पात्र व्यक्ती कोणाकोणाला मतदान केंद्रामध्ये येऊ द्यायचं हे केंद्राध्यक्षावरती अवलंबून असतं, कारण केंद्राध्यक्ष त्या दिवशीचा राजा माणूस असतो. मतदान केंद्राधिकारी एका वेळी एक उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी, एक मतदान प्रतिनिधी, आयोगाने परवानगी दिलेल्या व्यक्ती, निवडणूक कामावरील सरकारी सेवक, आयोगाने नियुक्त केलेले निरीक्षक, मतदान नोंदण्यासाठी आलेले मतदार, मतदारासोबत येणारे बालक किंवा लहान मूल, दिव्यांग व निसमर्थ मतदारासोबत येणारी व्यक्ती, मदतनीस किंवा सहाय्यक, मतदाराची ओळख पटवण्यासाठी तुम्ही मतदान केंद्रात अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रवेश दिलेल्या व्यक्ती. या ठिकाणी त्याचबरोबर आता महत्त्वाची गोष्ट आहे की कोणते कागदपत्र असल्याच्या नंतर महत्त्वाचे आहेत की कोणते कागदपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहेत, की जे की जो पुरावा आपल्याला वोटिंगसाठी त्याला द्यायचा असतो, वोटिंग करू द्यायचा असतो. हा या 12 पुराव्यापैकी पाहिल्याच्या नंतर कोणते कोणते पुरावे आहेत बघा. पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, I card म्हणजे पॅन कार्ड आहे, त्यानंतर शासकीय निमशासकीय कर्मचारी, कंपनी, कामगार इत्यादी ओळखपत्र, बँक, किसान, पोस्ट ऑफिसचं पासबुक, निवृत्त कर्मचाऱ्याचे फोटो असलेले पेन्शनचे कागदपत्र, आधार कार्ड, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेखालील मजूर कार्ड, कामगार मंत्रालयातील दिलेले आरोग्य किंवा विमा योजनेचे फोटो कार्ड ज्याला आपण स्मार्ट कार्ड म्हणत असतो, राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर भारताचे नोंदणी महानिरीक्षक यांचे स्मार्ट कार्ड, माननीय खासदार, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांचे शासकीय ओळखपत्र, त्यानंतर UID जी काही आहे ते unique disability card, UDID card, social justice empowerment government of India यांनी दिलेलं जे UDID card, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं जे काही जे आपल्याला या ठिकाणी वोटिंग करण्यासाठी दिलेलं मतदान कार्ड, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याबरोबर हे जे काही 12 दुसरे पुरावे आहेत, ह्या 12 पुरावे असतील तरी सुद्धा आपण मतदान करू देऊ शकतो. आता आपण काय करूयात की मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही मतदान केंद्र EVM machine तुम्हाला मिळाल्याची खात्री करायची आहे. कॅन्सेट सेक्शन योग्य रीतीने सील केलेलं आहे का ते बघून घ्या. बॅलेट युनिट यथोचितरित्या मोहरबंद केला आहे का, मतपत्रिका योग्य रीतीने लावलेली आहे का, चिन्हांकित मतदार यादी व यादीच्या कार्यप्रती प्रमाणपत्र मतदारसंख्येसह बरोबर असल्याची खात्री करा. ASD जे मतदार यादी आपल्याला मिळाली आहे की नाही याची खात्री करा. इंक मिळाली की नाही, जी बॉटल लावण्याची शाई आहे ती त्याची बॉटल मिळाली की नाही, पानफुलीचे शिक्के, धातूचा मोहर, शाईचा पॅड, उर्वरित इत्यादी खास साहित्य आपल्याला मिळाले की नाही याची खात्री करा. मतदान केंद्रावर जाण्याचा व येण्याचा कार्यक्रम, वाहतुकीचे साधन याबाबतची माहिती करून घ्यायची. आता मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे? मतदानाच्या आदल्या दिवशी बघा मतदार बंधू आपल्याला काय करायचं असतं, मतदान केंद्रावर पोहोचल्याच्या नंतर मतदारांना थांबवण्यासाठी पुरेशी जागा आहे का, मतदारांना थांबण्यासाठी मतदान आता ही थांबण्यासाठी पुरेशी जागा आहे का, त्याच्यामध्ये वोटर फॅसिलिटेशन सेंटर म्हटलेलं आहे, मतदान केंद्राची व्याप्ती, मतदान लढवणाऱ्या उमेदवाराची यादी, काय करावे काय करू नये याची जी माहिती आहे, ओळखीच्या पुराव्याची यादी, ही सगळं आपल्याला समोर लावायचं आहे, जेणेकरून सगळे लोक आल्याच्या नंतर मतदार आल्याच्या नंतर ते बघतील. यानंतर मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष आपल्याला काय करायचे? मतदानाच्या दिवशी तुम्ही आणि तुमचे सहकारी मतदान सुरू करण्याच्या वेळेपूर्वी 90 मिनिटं अगोदर हजर राहा. तुमच्याकडील सर्व साहित्य तपासून आपसात वितरित करून घ्या, जे वर सांगितले तुम्हाला कोणाकडे काय असावं हे संपूर्ण साहित्य. त्यानंतर मतदान प्रतिनिधींना 1.5 तास अगोदर यायला सांगा आणि गोपनीयता काय ते सांगा. मतदान सुरू करण्याच्या निर्धारित वेळेपूर्वी 1.5 तास अगोदर चाचणी मतदान म्हणजे मॉकपॉल ज्याला म्हणतो ते करा. चाचणी मतदान प्रक्रिया संपल्यावर रिझल्ट सेक्शन मोहरबंद करा म्हणजे सील करा आणि चाचणी मतदान प्रमाणपत्र व मतदान केंद्राध्यक्षाचे घोषणापत्र तयार करा. आता मतदान चालू असताना आपल्याला काय करायचं बघा बंधू भगिनींनो, नियोजित वेळेस मतदानाला सुरुवात करा. दर 2 तासांनी मतदानाची आकडेवारी तुम्हाला मागितली जाईल, ती तयारी ठेवा आणि द्या. मतदानाच्या नियोजित वेळेस मतदान बंद करा. खालील बाबतीत वेळोवेळी आयोगाने निर्देशित केलेल्या उचित कार्यवाही करायची आहे. कोणती? अल्पवयीन मतदाराचे मतदान, दिव्यांग व निसमर्थ मतदाराचे मतदान, मतदानास नकार, प्रदत्त मते, गोपनीयतेचा भंग, तोतयागिरी प्रतिबंध. ही कार्यवाही आपल्याला वेळोवेळी करायची. आता बघा, मतदान पूर्ण झाल्यावर काय करायचे? मतदान आता पूर्ण झालेले, वेळ संपलेली आहे, त्यावेळेस काय करायचं? पुरुष आणि स्त्री एकूण मतदानाची आकडेवारी बरोबर आलेली आहे की नाही आहे सगळ्यात महत्त्वाचे आहे. 17A याची आकडेवारी आणि सी वरील आकडेवारी ही महत्त्वाची आकडेवारी ती आलेली आहे की नाही, आणि त्यानंतर 17C जी काही आहे ती त्याच्यावर आपण नोंद करायची आहे. ती मतदानाच्या हिशोबाचा नमुना, तो फार महत्त्वाचा हिशोबाचा नमुना आहे. हिशोबाचा नमुना आहे तो केंद्राध्यक्षांनी व्यवस्थितरित्या भरायचा आहे. मतदानाच्या हिशोबाचा नमुना 17C तयार करून त्याच्या प्रती मतदान प्रतिनिधींना देऊन त्याबाबत घोषणापत्राच्या पोहोच घ्यायची आहे. दैनंदिनी केंद्रामध्ये दैनंदिनीमध्ये वेळोवेळी नोंदी घेऊन दैनंदिनी अद्ययावत ठेवायची आहे. ते मतदान केंद्राध्यक्षाकडे मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी असते. हे दोन डॉक्युमेंट अतिशय महत्त्वाचे आहेत. एक आहे मतदान केंद्राध्यक्षाचा नमुना म्हणजे हिशोबाचा नमुना 17C आपण म्हणत असतो, आणि मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, आणि त्यानंतर जे 17A असतं ते जे आपल्या मतदान केंद्राची भेट पुस्तक, मतदान केंद्रास भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचे अभिप्राय ते नोंद घ्यायची, व्हिजिट बुक ज्याला आपण म्हणत असतो. त्याचबरोबर EVM सीलबंद करून महत्त्वाचे लिफाफे, जे की संवैधानिक काही लिफाफे आहेत, असंवैधानिक लिफाफे आहेत, ते नमुने तयार करून लिफाफे मोहरबंद करायचे आहेत. त्यानंतर सर्व साहित्य बरोबर असल्याची खात्री करून संकलन केंद्राकडे आपल्याला नियोजित जी काही वाहन आहे त्या वाहनातून आपल्याला निघून जायचं आहे, म्हणजे आपलं मतदान घेतल्यानंतर संपूर्ण साहित्य जमा करण्यासाठी टेबलनिहाय ठरवून दिलेले संकलन केंद्रावर सुपूर्द करून त्याबाबत पोच घ्यायची आहे. त्यानंतरच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून कार्यमुक्तीचे आदेश आपल्याला घ्यायचे असतात आणि नंतर ते केंद्र सोडायचं असतं. मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान कक्षामध्ये प्रवेश करावयाच्या प्रवेशाबाबत मतदान केंद्राध्यक्ष यांनी काय करायचे असते? खालील प्रसंगी मतदान केंद्राध्यक्ष यांना मतदान कक्षामध्ये उपस्थित मतदान प्रतिनिधी समप्रवेश करता येईल. याबाबत मत नोंदविणाऱ्या मतदारास पूर्वसूचना देणे आवश्यक राहील. मतदान कक्षातील बॅलेट युनिट व्यवस्थित चालत नाही अशी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांनी क्रमांक 3 यांची खात्री पटल्यास आपल्याला मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान करा म्हणजे कक्षामध्ये प्रवेश करता येतो, तोपर्यंत प्रवेश करता येत नाही. म्हणजे कंपार्टमेंट असतं, ते कंपार्टमेंटमध्ये दुसऱ्या कोणालाही जाता येत नाही, आपल्या केंद्राध्यक्षालाही जाता येत नाही आणि मतदान अधिकारी 1, 2, 3 यांनाही सुद्धा जाता येत नाही. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट आहे की मतदान कक्षात प्रवेश केलेल्या मतदाराने बॅलेट युनिट चुकीच्या पद्धतीने हाताळणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन बघता येतं की नेमकं काय झालेलं आहे म्हणून. त्यानंतर मतदार मतदान कक्षात आवश्यकतेपेक्षा जास्त वेळेस विनाकारण थांबून राहिला असेल तरी आपण जाऊन बघायचे की तो त्या कंपार्टमेंटमध्ये एवढा वेळ काय करतो आहे. त्यानंतर व्हीव्हीपॅटमधील पेपर स्लिपवरील आक्षेपाची खातरजमा करावयाची असल्यास, म्हणजे व्हीव्हीपॅटवरती एक वेगळं चिन्ह दिसतंय आणि मी तर बटन वेगळं दाबतोय असं तो म्हणत असेल मतदार, तर आपल्याला प्रत्यक्ष जाऊन बघता येतं. तथापि एखाद्या मतदाराने मतदान कसे करावे हे सांगण्यासाठी मदतनीस म्हणून आपल्याला केंद्राध्यक्ष किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला बोलवलं असल्यास मात्र त्यावेळेला मतदान कक्षात जाता येणार नाही. आपण त्या ठिकाणी जायचं नाही आणि सांगायचं नाही इथं मतदान करा असं करा म्हणून. आता आपण या ठिकाणी बघूयात की हे जे काही संपूर्ण कार्य आहे की मतदान अधिकारी क्रमांक 1 याचं काय कर्तव्य असतं. मतदान अधिकारी क्रमांक 1 याचं कर्तव्य काय बंधू भगिनींनो? मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडे मतदार चिन्ह यादीची चिन्हांकित प्रत असेल. मतदार मतदान केंद्रामध्ये आल्यावर तो प्रथम मतदार अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडे जाईल व स्वतःचे नाव सांगेल आणि उमेदवाराने दिलेली उमेदवाराची नाव व मतदाराचे मतदान यादीतील नाव व क्रमांक असलेली ओळख चिठ्ठी घेईल, दाखवेल. तथापि त्यासाठी मतदान अधिकाऱ्यांना अशा ओळख चिठ्ठीसाठी सक्ती करता येणार नाही. त्यानंतर मतदाराचे मतदान यादीतील नाव शोधून मतदार अधिकारी 1 मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगतील. निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार ओळखपत्र वा जे काही 12 ओळखीची आवश्यक इतर पुरावे अनिवार्य केलेले आहेत. पुरावा न दिल्यास मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देता येणार नाही. मतदाराच्या नावाचा तपशील मतदार अधिकारी क्रमांक 1 मोठ्याने वाचून दाखवतील, ज्याद्वारे उपस्थित प्रतिनिधींना मतदाराचे ओळखीबाबत खात्री होईल. अशा मतदाराचा मतदान यादीतील अनुक्रमांक मतदान अधिकारी क्रमांक 2 वोटर रजिस्टरमध्ये नमूद करतील. बघा, आता प्रत्यक्ष आपण ज्या वेळेला वोटिंग करत असतो त्यावेळेसची ही प्रक्रिया आहे बंधू भगिनींनो. मतदाराची फोटो ओळख व पत्रावरून ओळख किंवा ओळखीच्या इतर पुराव्यांवर ओळख पटल्यानंतर अशा मतदाराचे फोटो मतदार यादीतील नाव तिरप्या रेषेने कट करेल. कोण? अधिकारी क्रमांक 1. स्त्री मतदाराच्या बाबतीमध्ये काय करायचे? स्त्री मतदाराच्या बाबतीमध्ये नाव तिरप्या रेषेने कट करून अनुक्रमांक गोल करायचा आहे. बघा, अनुक्रमांक आधी पुरुष असेल तर तिरकी रेष सोडायची आणि स्त्री असेल तर तिरकी रेष सोडून अनुक्रमांकाला गोल करायचे आहे. मतदान अधिकारी 1 यांनी 1 ते 500 प्रत्येकी पुरुष आणि स्त्री मतदाराची नोंद असलेला नमुना पुरवण्यात येईल, ज्यावर मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडून जसजसे स्त्री आणि पुरुष मतदार येतील त्याप्रमाणे वर काट मारायचे, जेणेकरून झालेल्या पुरुष व स्त्री मतदानाची आकडेवारी वेळोवेळी अद्ययावत ठेवता येईल. मतदाराच्या ओळखीचा आक्षेप झाल्यानंतर अशा मतदाराला व आक्षेपाला मतदान केंद्रात अध्यक्षाकडे पाठवायचे. परदाशीन स्त्री मतदाराची ओळख पटविण्यासाठी अशा मतदान केंद्रावर महिला मतदार अधिकारी नियुक्त करण्यात येतील. त्यांच्या मदतीने अशा स्त्री मतदारांची ओळख पटविता येईल. बघा, या ठिकाणी मतदानाचे पुरुष आणि स्त्री यांचा जो काही 500 वोटिंग असलेला पुरुषांची 500 आणि स्त्रियांची 500 वोटिंग असलेला अशा प्रकारचा हा नमुना आहे. तुम्ही या ठिकाणी मतदान जसं होईल त्याला काट करायचे, जेणेकरून आपल्याला दर 2 तासांना देणं सोपं होईल, आपल्याला हिशोब देणं सोपं होईल. हे काम आहे मतदार अधिकारी क्रमांक 1 यांचं. त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 2 यांनी काय करायचे? मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे वोटर रजिस्टर आहे, वोटर स्लिप आहे आणि इंडिजिबल लिंक आहे, इंक आहे. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीला न पुसल्या जाणाऱ्या शाईने, जी इंडेलिजिबल इंक आपण म्हणत असतो, ते खून करतील. मतदार अधिकारी क्रमांक 1 यांनी मतदाराच्या मतदार यादीतील तपशील ओळखून ओळख पटविल्याच्या नंतर मतदार अधिकारी क्रमांक 2 अशा मतदाराला मतदार यादीतील अनुक्रमांक वोटर लिस्टमध्ये नमूद करून अशा मतदारांची सही अथवा अंगठा घेतील. मतदाराच्या फोटो ओळखीच्या पुराव्याच्या प्रकारच्या सर्व क्रमांकाच्या नोंदी वोटर रजिस्टरमध्ये घेतल्या जातील. मतदाराला वोटर स्लिप तयार करून देईल आणि त्यानंतर मतदाराच्या बोटावर शाई पुसली जाणार नाही याची खात्री करेल. आता नंबर 2चा जो काही व्यक्ती आहे त्यांनी शाई कशी लावायची आहे बघा, या ठिकाणी या पद्धतीने दिलेलं आहे की डाव्या हाताच्या तर्जनीवरती आणि डाव्या हाताची तर्जनी नसेल तर इतर बोटाच्या बोटावरती आणि उपरोक्त दोन्ही नसल्यास त्या ठिकाणी स्पष्ट दिलं आहे की हा उजव्या हाताच्या तर्जनीवरती आणि जर उपरोक्त तिन्ही नसल्यास उजव्या हाताच्या उपलब्ध बोटावरती आणि दोन्ही हाताच्या डाव्या किंवा उजव्या हाताच्या उपलब्ध भागावरती कुठेतरी, हे कुठलेही बोट जर नसेल तर कोणत्याही हाताच्या उजव्या किंवा डाव्या हाताच्या भागावरती टोकावरती तिथे शाई लावण्यात येईल. बघा, अशा पद्धतीने शाई लावायची असते. त्यानंतर वोटर स्लिप कशी आहे तो नमुना या ठिकाणी दिलेला आहे. बघा, मतदार नोंदणीच्या रकाना 1 नुसार मतदाराचा अनुक्रमांक हे सगळं या ठिकाणी दिले. वोटर स्लिप अशा पद्धतीने हे लिहायचे. वोटर स्लिप दिल्याच्या नंतर ती वोटर स्लिप पुढे दिली की मतदार नोंदवही 17C ही कशा पद्धतीची आहे. 17C मध्ये उल्लेख करायचा आहे की सॉरी 17A आहे, हे मतदार नोंदवही आहे आणि 17C हे मतदाराचा मतदानाचा हिशोब आहे. 17A जी काही आहे याच्यामध्ये काय करायचं असतं, संपूर्ण ही नोंदवही आहे. याच्यामध्ये बघा अनुक्रमांक, मतदार यादीतील मतदाराचा अनुक्रमांक, मतदाराने ओळखीचा पुरावा म्हणून सादर केलेला जो तपशील आहे आणि मतदाराचा अंगठ्याचा ठसा किंवा मतदाराची स्वाक्षरी या ठिकाणी करायची. आता त्याने जे ओळखीचा पुरावा दिला आहे तो बघा या ठिकाणी लिहायचा आहे. मतदान कार्ड दिलं असेल तर EP लिहायचे आणि दुसरं काही दिलं असेल तर त्याचा अनुक्रमांक लिहायचा आणि त्यानंतर त्याचं नाव लिहायचं. जर इथे जसं वाहन परवाना आहे, आधार कार्ड आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीने. बघा, पहिल्या रकान्यामध्ये मतदाराचे अनुक्रमांक छापलेले असतील. दुसऱ्या रकान्यामध्ये यादीतील अनुक्रमांक आहे. सदरील मतदान अधिकारी क्रमांक 2 यांनी मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडून प्राप्त करावयाचा आहे. तिसऱ्या रकान्यामध्ये ज्या मतदारांनी इपिकद्वारे म्हणजे मतदान कार्डद्वारे ओळख पटवली असेल तर त्याचं EP असे लिहायचे. इतर पुराव्याद्वारे ओळख पटवली असेल तर शेवटचे क्रमांक 4 क्रमांक लिहायचे, शेवटचे 4 आणि पुराव्याचा प्रकारही नमूद केला करायचा आहे. जसं या ठिकाणी बघा आधार कार्ड शेवटचे 4 अंक लिहिले, वाहन परवाना याचे शेवटचे 4 अंक लिहिले. आता मतदार नोंदवही नमुना 17A काय आहे? चौथ्या रकान्यामध्ये मतदाराची स्वाक्षरी म्हणजेच उमेदवाराच्या साक्षर मतदानाच्या बाबतीमध्ये नाव आणि अद्याक्षरी व निरक्ष मतदाराच्या बाबतीमध्ये डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घ्यायचा आहे, जो या ठिकाणी आपल्याला इथे दाखवलेला आहे. इथे अंगठ्याचा ठसा घ्या किंवा स्वाक्षरी. आणि त्यानंतर बघा पुढे की आपल्याला पाचव्या रकान्यामध्ये काय करायचं आहे की पाचव्या रकान्यामध्ये या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केला आहे, काही सेरा लिहायचा आहे का त्यांना मतदानासाठी, म्हणजे कोणतं मतदान आहे, ASDचं मतदान आहे किंवा काही गोपनीयतेचा भंग केलेला आहे किंवा मी वोटिंग करणार नाही म्हणून असं नेमून केलेलं आहे वगैरे वगैरे जे काही नमुना असेल तर आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. आता आपण पाहूयात मतदान अधिकारी क्रमांक 3 याचं काय काम आहे. यांची कामं काय आहेत की मतदान अधिकारी क्रमांक 3 मतदाराकडून वोटर स्लिप घेतील व मतदाराच्या तर्जनीवरील शाईची खून पुसली आहे नाही ना याची खातरजमा करून घेतील आणि त्यानंतर काय करेल तो कंट्रोल युनिटचे बटन दाबून मतदाराला मतदान करण्यास सांगतील. बॅलेट बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटवरील बिझी लॅम्प लागण्याची तो खात्री करेल आणि बिझी लॅम्प मतदाराने मत नोंदवल्याच्या नंतर बीप आवाज आल्याची खात्री तो करेल. नंबर 3चा अधिकारी. वरील प्रक्रिया मतदान केंद्रावरील सर्व मतदान संपेपर्यंत तो चालू ठेवेल. दर 2 तासांनी म्हणजे 9, 11, 1, 3, 5 आणि अंतिम 6 पर्यंत वाजता नोंदलेल्या मतांचे आकडेवारी केंद्राध्यक्ष व झोनल ऑफिसर म्हणजे क्षेत्रीय अधिकारी यांना जमा झालेल्या वोटर स्लिप वरून तसेच टोटल बटन दाबून मिळालेल्या आकडेवारीवरून पुरविण्यात येतील. म्हणजे दर 2 तासांनी आपल्याला मतदानाचा हिशोब द्यायचा असतो की किती आकडेवारी झालेली आहे, किती स्त्रियांची, किती पुरुषांची आणि टोटल आकडेवारी कशा प्रकारची आहे ते. त्यानंतर बघा की मतदान केंद्रावर लोकप्रतिनिधी अधिनियम अंमलबजावणी कशा पद्धतीने करावयाची आहे की या ठिकाणी मतदान केंद्राचे 100 मीटर परिसरामध्ये निवडणूक प्रचारास बंदी करायची आहे. 100 मीटर परिसरामध्ये गैरवर्तन होणार नाही याची लोक आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. मतदाराची ज्ञान करण्यासाठी उमेदवारांकरवी वाहनांचा वापर करणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याची थोडीशी मतदान केंद्राध्यक्षाने खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर क्रिटिकल मतदान केंद्र जर असेल तर त्या ठिकाणी वेबकास्टिंग केलं असेल, व्हिडिओग्राफी वगैरे ह्या सगळ्या सुविधा आपल्याला पुरवण्यात येतील आणि सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या त्याची माहिती करून घेतल्या जाईल. आणि त्याचबरोबर ह्या सगळी जी काही वोटिंग आहे ती वोटिंग आपल्याला पुन्हा लक्षात घ्यायची आहे की चाचणी मतदान प्रक्रिया, EVM VVPAT sealing प्रक्रिया, मतदान केंद्राध्यक्षाच्या रचनेचे फोटो, मतदान प्रतिनिधी हजर असल्याचा फोटो, त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. पण हे केव्हा होईल, क्रिटिकल मतदान असेल तर हे स्पष्ट आधी सांगितलं जाईल तुम्हाला क्रिटिकल मतदान आहे किंवा नाही याच्यामध्ये. आता यांनी मतदान केंद्राध्यक्ष यांनी महत्त्वाच्या प्रकरणी करावयाची कार्यवाही काय काय असतं, मतदान कोणती कार्यवाही करायची असते बघा. या ठिकाणी एखाद्या वेळेस चॅलेंज वोट येतं. चॅलेंज वोट आल्यानंतर काय करायचं म्हणजे आक्षेपित किंवा आव्हानित चॅलेंज वोट काय येतं की मतदाराने ओळख बाबीत उपस्थित मतदान प्रतिनिधीकडून आपण काय करायचे, 2 रुपयाची अनामत रक्कम भरून घेऊन आक्षेप घेऊन आक्षेपाला जोडपत्र 8 मध्ये विहित केलेली पावती द्यायची त्यांना. त्यांचे ओळखीबाबत आक्षेप घेण्यात आला असेल अशा मतदारांची यादी नमुना 8 मध्ये करावयाची आहे आणि त्यावर मतदाराची सही अंगठा घ्यायचा आहे. संबंधित मतदार सही करण्यास नकार देत असेल तर त्याला मत नोंदवू द्यायचे नाही. आक्षेपाला मतदाराच्या ओळखीचा पुरावा देणे बंधनकारक आहे. आक्षेपाचा पुरावा खोडण्यासाठी संधी मतदाराला द्यावी. दोघांचे पुरावे म्हणणे ऐकून घ्यायचे केंद्राध्यक्षानं. आक्षेप खरा निघाला असल्यास अनामत रक्कम परत द्यायची आहे आणि मग अशा मतदाराला पोलिसाकडे जोडपत्र 15 मधील तक्रार भरून देऊन पोलिसाकडे द्यायचे आणि आक्षेप खोटा निघाला तर अनामत रक्कम जप्त करून अशा मतदाराला मत नोंदवू द्यायचे. आणि आक्षेपित मतांच्या यादी नमुना 8 मध्ये तयार करायची आहे. सदर यादी एक स्वतंत्र लिफाफ्यामध्ये मोहरबंद करायची आहे. आक्षेपित मतांची पावती पुस्तक व अनामत रक्कम एका स्वतंत्र लिफाफ्यामध्ये ठेवायची. आता आक्षेपित मतदान झालं. आता काय असतं, दुबार किंवा प्रदत्त किंवा टेंडर मत एखाद्या वेळेस येत असतं, त्यावेळेस काय करायचं? काय असतं टेंडर वोट म्हणजे एखादी व्यक्ती अगोदरच मतदान करून गेल्यावर आणखी एखादी व्यक्ती मीच ती व्यक्ती असल्याचा दावा सांगू लागली तर मतदान करून देण्याची मागणी करू लागली तर संबंधित मतदान केंद्राची आवश्यक मतदाराची आवश्यक ओळख पटवून या मतदाराऐवजी अन्य मतदारानेच याचे नावावर मतदान केल्याची खात्री पटत असेल तर अशा व्यक्तीकडून दुबार मत नोंदवून घेता येईल. अशा मतदाराचे मत आपले मतदान केंद्रावर पुरविण्यात आलेल्या मतपत्रिकेच्या व वर्णपुल्लीच्या सहाय्याने नोंद करून घ्यायची आहे. प्रत्येक मतदान केंद्रात 20 प्रदत्त मतपत्रिका पुरवण्यात आलेल्या आहेत. दुबार मताचा नमुना नोंद 17C मध्ये भाग 1 मधील बाबीमध्ये बाब प्रकार 9 मध्ये घेण्यात यावी. त्याचबरोबर दुबार मतपत्रिका व दुबार मतांची यादी एका स्वतंत्र लिफाफ्यामध्ये मोहरबंद करायची आहे. दुबार मतदार दिव्यांग व निसमर्थ असल्यास त्या ठिकाणी सोबत्याची मदत त्याला घ्यायला लावायची आहे. दुबार मताची यादी 17B मध्ये ठेवण्यात येईल आणि दुबार मताचा मतपत्रिका दिलेल्या मतदाराच्या सही किंवा अंगठा घेण्यात यावा. हे झालं टेंडर वोटिंग विषयी. त्याचबरोबर जर अंध व्यक्ती असेल तर अंध मतदारास ब्रेल मतपत्रिकेच्या सहाय्याने मतदान नोंदणी करता येईल. अशी मतदाराची ब्रेल लिपीमधील एक डमी बॅलेट सीट पुरवण्यात येईल आणि त्यामुळे त्या आधारे याला मतदान करू द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अंध मतदाराने केलेल्या मताचा हा अहवाल हा एक वेगळ्या अशा पद्धतीने नमुन्यामध्ये लिहून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दिव्यांग व निसमर्थ मतदानाचे मतदान, जर एखादा मतदार दिव्यांग व निसमर्थ असल्याने स्वतः मत नोंदवू शकत नाही अशी तुमची खात्री पटल्यास अशा मतदाराचे मत नोंदवण्यासाठी 18 वर्षावरील सोबती सहाय्यक नेमण्यात तुम्हाला परवानगी देण्यात येईल. आणि यावेळेस तुम्हाला घोषणापत्र जोडपत्र 10 प्रमाणे घोषणापत्र लिहून घ्यायचे आणि त्याला त्यांच्याकडून वोटिंग करून आपल्याला घ्यावयाचे असते. आता या ठिकाणी 18 वर्षाखालील मतदाराचं मतदान एखादा आलं असेल, एखाद्या मतदाराच्या वयाबाबत एखाद्या अधिकारी यांना शंका येत असेल तर त्यांनी अशा मतदाराला लोकप्रतिनिधित्व अधिनियम कलम 31 प्रमाणे कायदेशीर कार्यवाहीची जाणीव करून द्यायची. जर तुझं जर म्हणजे कायदेशीर कार्यवाही जाणीव करून दिल्यावरही विहित नमुन्यातील घोषणापत्र देण्यास एखादा अल्पवयीन मतदार नकार देत असेल तर त्याला मत नोंद करू देऊ नका. तथापि घोषणापत्र 7 मध्ये भरून देणाऱ्या मतदाराचे मत नोंदवून घ्यायला काही हरकत नाही. आता त्यानंतर प्रॉक्सी मतदान. प्रॉक्सी मतदान काय आहे? भारतीय सेवा दलातील वर्गीकृत मतदार, क्लासिफाईड सर्व्हिस वोटर CSV ज्याला म्हटलं जातं, त्यांना प्रॉक्सी मतदानाद्वारे मतदान करता येईल. मात्र काय असतं, संबंधित मतदान केंद्रात असे मतदार असल्यास CSV classified service voter मतदारांची स्वतंत्र यादी ही आधीच पुरविल्या जाईल व ही यादी चिन्हांकित मतदार यादीतील भाग समजल्या जात असतो. आणि म्हणून अशा वेळेला CSV यादीमध्ये, ज्याला प्रॉक्सी मतदान म्हटलं जातं, स्वतंत्र मतदाराचा अनुक्रमांक आहे, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष मतदान करणाऱ्या प्रॉक्सी वोटरची ओळख ही नेहमीच्या पद्धतीने पटवण्यात येईल. अशा प्रकारे मतदानाच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटास मात्र या ठिकाणी शाई लावायची आहे आणि त्याची नोंद ही 17A मधील दुसऱ्या रकान्यामध्ये अशा मतदाराच्या CSV यादीतील अनुक्रमांक नमूद करून पुढे PV अशा पद्धतीने नोंद करायची आहे. आता CSV याचा जो नमुना आहे तो बघा अशा पद्धतीचा आहे. जोडपत्र 25 आहे. जर प्रॉक्सी वोटिंग आलं तर प्रॉक्सी वोटिंग पुन्हा एकदा लक्षात घ्या, भारतीय सेना दलातील वर्गीकृत मतदार, क्लासिफाईड सर्व्हिस वोटर CSV असं त्याला म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा, जर एखादा उमेदवार मला वोटिंगच करायची नाही असं म्हणत असेल तर त्यावेळेला काय करायचे, एखादा मतदार ओळख पटविल्यानंतर वोटर रजिस्टरमध्ये नोंद केली तुम्ही आणि केल्यानंतर त्याने सही करण्यास मतदार नकार देत असेल, मग सही केल्यानंतरही सही केली त्याने, सगळं झालेली प्रक्रिया आणि तुम्ही बॅलेटही दिलं, पण तो म्हणतो मला मतदान करायचं नाही, अशा वेळेला अशा मतदाराच्या वोटर रजिस्टरमधील सेरा रेखाण्यात मत नोंदविण्यास नकार असे तुम्ही स्पष्टपणे लिहून मतदान अधिकारी 2 यांनी त्याच्यामध्ये उल्लेख करायचा आहे. एखाद्या मतदाराने मत नोंदविण्यास नकार दिल्यामुळे वोटर रजिस्टरमधील अनुक्रमांक बदलण्याची आवश्यकता नाही. वोटर रजिस्टरमधील एकूण नोंदीमधून मतदानास नकार करणाऱ्या मतदाराच्या नोंदी वजा केल्यास झालेल्या मतदानाचा आपल्याला ताळमेळ बसवता येतो. मतदाराने वोटर रजिस्टरमधील नोंदीवर स्वाक्षरी करून वोटर स्लिप घेऊन मतदान अधिकारी 3 यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर मत नोंदविण्यास नकार दिला असल्यास अशा मतदाराचे मत नोंदविण्यास बॅलेट बटन दाबलेले असेल, अशा वेळेला मतदाराचा नकाराचा तपशील वोटर रजिस्टरमध्ये भरून पुढील मतदाराला मत नोंदवू द्यावे. अशा बाबतीमध्ये बॅलेट युनिट रद्द, बॅलेट दिलेलं बॅलेट रद्द करण्याची गरज नाही. पुढच्या जो काही मतदार येईल त्याला तिथं मतदान करू द्यायचं आहे. आता